राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, आता चालू आहे रानामध्ये फिरायला. चिचुरडा गावचा चालू आहे. आता चिचुरडा ही एक रानभाजी आहे मित्रांनो. एक वनस्पती राहते आणि त्याला बारीक बारीक फळं लागत ती एकदम आयुर्वेदिक भाजी राहते. तर चिचुरडा सापडा चालू आहे आपण रानामध्ये, तर कशी राहतात ना ते पण मी आपल्याला दाखवतो. चला आता दोस्त आहे सांगा काही, मग त्यांच्याबरोबर आपण चालू आहे रानामध्ये. संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो. तर इकडं समोर आहे ना दोस्तांनो, इकडं झाड त्या चिचुरडाची आणि मग काय मित्र पुढे झालं, मी त्यांच्या पाठीमागं चालू आहे. ह्या बा रस्त्यानं चालू आहे मित्रांनो. हे वातावरण संध्याकाळचं आहे आणि पाऊस पण येतो थोडा थोडा. तर चला पुढं आता कसे चिचुरडा झाड आहेत ना मी ते आपल्याला दाखवतो आणि चिचुरडा कशी वस्तू आहे ना, किती आयुर्वेदिक आहे कशी ते पण दाखवणार आहे ना आजच्या व्हिडिओमध्ये ना. जर चिचुरडा आपल्याला भेटलीस तर मित्रांनो बनवून पण दाखवणार आहे, कशी बनवायची ना ते पण दाखवणार आहे मित्रांनो. एकदम आयुर्वेदिक वस्तू आहे. जुनी लोक भरपूर खायची म्हणून आजार यायचा नाही त्यांना. आणि आता ते वस्तू बुडत चालत मित्रांनो. एक रानभाजी आहे त्या गावरान भागात आढळणारी. तर चला चालू आहे आपण त्या झाडांकडे समोर आता. तर हे पहा दोस्तांनो, आता गुराघरी चालत रस्त्याना म्हशी आहेत पहा, 4-5 म्हशी. आणि इकडे गाय काय म्हशींचा विश्वनाथ आमचा एकदम जवळचा चुलत भाऊ आहे मित्रांनो. तो चालेल नदीला गेलता म्हशी घेऊन आणि त्या चालत आता म्हशी घराकडं. चला आपण जाऊ आता पुढं. तर दोस्तांनो, आता आपण या झाडांजवळ पोचलोय चिचुरडांच्या. अशा प्रकारे याला फुलं राहतात हे पहा. आणि ही चिचुरडं या आपण खुडून घेतोय आता हातामध्ये. हे एकदम छोटे छोटे राहतात, पण आपण आता हातामध्ये घेतात ना, मग मोबाईलमध्ये आपल्याला थोडीशी झूम करून दाखवलं, थोडी मोठी दिसतात. एकदम सेम वांगे जे राहतात ना, वांग्याच्या आकाराचे राहतात. याला पण काटे राहतात मित्रांनो वांग्यासारखी. हे पहा पुन्हा एकदा दाखवतो आपल्याला. जर कुठं रानामध्ये जर आपल्याला भेटली ना तर आवश्यक आपण याची भाजी खावी मित्रांनो. अतिशय आयुर्वेदिक राहतात. तर पावसाच्या विषयी गावरान भागामध्ये मोठ्या प्रमाणात ही झाडं आढळतात. इकडे पण आपल्याला काही चिचुरडा झाडं सापडल्यात, ते पहा ते मित्र कुठे ती. आणि एवढी सापडल्यात आपल्याला मित्रांनो. अजून बाकीची बघू आता भाजी होते का नाही ते पण. आणि भाजी जर झाली ना मित्रांनो तर नक्कीच मी आपल्याला भाजी कशी होते ना त्याची ते पण दाखवणार मित्रांनो. हे पहा एकदम असं आहेत ना मित्रांनो, हे पहा एकदम असं आहे, त्याला असे गोपरच्या गोपर लागेल राहतं. हे पहा एकदम आयुर्वेदिक मित्रांनो, पित्तासाठी आहे ना, पित्तनाशक आहे या आणि एकदम आयुर्वेदिक आहे पहा मित्रांनो. आणि चालेल आता इकडे खाली आहे ना, हे पहा पावसाचं वातावरण मित्रांनो, इकडे खाली धरण आहे आणि नदीच्या रान आलो, संध्याकाळचं वातावरण आहे मित्रांनो. तर चला मित्र पण खुडतात, मी पण इकडून खुडतोय. बघू किती भाजी होते ते आपण. आणि भाजी झाल्यानंतर नक्कीच मित्रांनो मी आपल्याला व्हिडिओ दाखवणारच आहे मित्रांनो. पाहत राहा मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे. तर हे पहा मित्रांनो, एवढी सापडल्या तिकडे खालच्या साईडला आपण गेलतो ना, आणि इकडे भरपूर जंगल आहे, तिकडे चालू आहे आता. या दाट झाडांमध्ये इथे पण राहतात ती, पर किती सापडतात पाहू तिकडं आपण. चालू आहे तिकडे मित्रांनो आता पुढं निघत निघत. कुत्रा आहे आमच्यासोबत तो पहा. तर हे पहा मित्रांनो, आपल्याला ना आता एवढी चिचुरडं सापडल्यात. हे पहा एवढी सापडल्यात. आता हे आहेत ना मित्रांनो, चवीला कडू राहतात पण लय आयुर्वेदिक राहतात ती. एकदम चवीला म्हणजे अशी कारल्यासारखी कडू राहतात. हे पहा आता याचं आहे ना आपण या असं देठ आहेत ना, हे बघ, हे देठ खुडून टाकायला लागते मित्रांनो आपल्याला. हे देठ काय ना वांग्यांसारखे राहते, एकदम सेम वांग्यांसारखे, फक्त छोटे राहतात, याला काटे पण राहतात. हे पहा पूर्ण देठ काढून आपण इकडं आता या ताटीमध्ये ठेवू असं. आणि तिकडे आहे ना तिकडं कांदा कापायचं काम झालं आहे. कांदा कापायचं काम झालं आहे मित्रांनो. आडवा कांदा कापू आपण आणि याचं देठ आता खुडून घेऊ. हे कशी करायचे ना तर मी आपल्याला दाखवतो मित्रांनो, म्हणजे आपल्याला पण कधी करता येतील, बाजारात जरी भेटले ना तरी आणा मित्रांनो, कडू राहतात पण आयुर्वेदिक मस्त राहतात. चला देठ का खुडायचं काम झालं आहे, कांदा कापायचं काम झालं आहे. एकदम सोपी साधी रेसिपी आहे मित्रांनो ही. तर हे पहा पूर्ण देठं काढून झाले त्याची, एकदम पूर्ण देठं काढून झाले ती. आणि आता आपण इकडं तवा ठेवला आहे चुलीवर. हे पहा चुलीवर तवा ठेवला आहे. मग त्या तव्यावर नाही ना आपण त्या तव्यावरती आहे ना थोडा कांदा आहे ना असा करपटावून घेऊ आणि नंतर मग त्या चिचुरडा भाजून घेऊ. हे बघ तवा ठेवला आपण. तर दोस्तांनो आता पहा पूर्ण कांदा कापून झाला आपला आणि या तव्यावरती कांदा आहे ना आपल्याला चांगला असा उमून घ्यायचे, म्हणजे चांगला परतावून घ्यायचे आणि मग नंतर आपण घालून तर उलट ना चांगला हलवून घेऊ आपण. तर मस्तपैकी आपलं काम चालू आहे मित्रांनो आता. आणि नंतर आपण चिचुरडा टाकणार आहे तव्यावरती भाजायला. आता आपला तेलामध्ये कांदा परतावायचा काम चालू आहे मित्रांनो. एकदम चांगला परतावून घेऊ. एकदम छान अशी चिचोरड्याची भाजी मी आपल्याला करून दाखवतोय, जेणेकरून आपल्या मित्रांनी सुद्धा करावी, कारण आमच्या गावरान भागातील सगळ्याच मित्रांनी माहिती आहे चिचुरडा आणि कशी करतात. तर हे आज मी पण आपल्याला करून दाखवतो आणि आमच्या ज्या मित्रांना माहीत नसेल ना त्यांच्यासाठी मी करून दाखवतो मित्रांनो. नीट लक्ष देऊन पहा मित्रांनो, एकदम साधी सोपी अशी ही चिचुरडांची भाजी रेसिपी. पहा मित्रांनो आपला कांदा परतलाय मस्तपैकी, लालसर झालाय तो पहा. एका ताटीमध्ये आपण हा कांदा काढून घेऊ, कारण आता आपल्याला चिचुरडा भाजून घ्यायचे. या ताटामध्ये आपण हा कांदा आता काढून घेतोय, कारण चिचुरडा भाजून मग आपल्याला याच्यावरती घसरायचेत ना ते हो. तर चला आता आहे ना आपण हे चिचुरडे ते पहा कांदा काढून घेतलाय, हे तव्यावरती टाकू आपण. हे पहा चिचुरडा आता आपण तव्यावरती टाकलाय, ते पण आधी चांगली करपटावून घ्यायची मित्रांनो, चांगली भाजून घ्यायची. तर आता चिचुरडा भाजायचं काम चालू आहे. तर हे पहा मित्रांनो तेलामध्ये आपली चिचुरडा पण चांगली भाजली ती. आणि हा तांब्या, हा बा हा तांब्या, या तांब्याने ना चांगली घसरून घ्यायची, जशी आपण खरडा मिरची करतोय ना तशीच एकदम हे बा एकदम अशी घसरून घ्यायची तव्यावरती. घसरायचं काम चालू आहे. साधी सोपी रेसिपी मी आपल्याला बनवून दाखवतो मित्रांनो आपल्या मित्रांसाठी, जेणेकरून आमच्या ज्या गृहिणी आहेत ज्या स्वयंपाक करायला आपल्याला म्हणजे ज्यांना माहीत नाही ना तर बाजारात भेटल्यावर नक्कीच करा. या अशा प्रकारची कृती मी आपल्याला करून दाखवतोय. तर बा अशी चांगली घसरून घ्यायची तांब्यानं, आपण कशाला पण घसरू शकतात, तांब्यानं घसरली पाहिजे असं काय नाही मित्रांनो.
काय नाही का. तर आता ते टाकू. तर मित्रांनो आता आहे ना तेल टाकू थोडंसं त्याच्यात, आपण नॉर्मल असं तेल टाकू. आता कसं झालं आपली थोडीशी परतावून घेऊ आपण त्या, आणि कांदा टाकून द्यायचा मित्रांनो. आता आपण कांदा परतावून घेतलाय ना, आणि कांद्यामध्ये चांगले हलवायचे ते. हे पहा चांगली कांद्यामध्ये हलवून आता ते कांदाही परतलाय आणि चिचुरडा पण आपण परतावून घेतला ती. थोडी आता मिरची टाकावं लागेल त्याला, हिरवी मिरची असली तरी चालते मित्रांनो, आणि लाल तिखट मिरची तरी टाकल्या तरी चालते मित्रांनो. काहीच टाकायला नाही लागत जास्त याच्यात, कुठलाच मसाला नाही टाकायला लागते. हे बघा लाल तिखट मीठ टाकायला आणि चवीनुसार थोडासा मीठ. हे बघा आमच्या गावरान बानवशी राहते मित्रांनो, हिच्यावर सगळं साहित्य राहतं, माचीस हे सगळा. तर चवीनुसार आता बारीक मीठ टाकून घेतोय आपण, बारीकच मीठ टाकायचं शक्यतो, मोठाला मीठ आहे ना मित्रांनो विरत नाही ना. आणि मस्त अशी हलवून घ्यायची. तर साधी सोपी रेसिपी आपली तयार. तर दोस्तांनो हे आता आपण झाकून ठेवलेत, मस्तपैकी चिचुरडाची भाजी आपली तयार आहे. खाण्यासाठी भाकरी सांगा, तोंडी लावण्यासाठी सुद्धा एकदम आयुर्वेदिक. तर चला आता आपण ही भाकरी सांगा खायला तयार आहे मित्रांनो. अशा प्रकारे ही रेसिपी साधी सोपी मी आपल्याला दाखवली. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.